नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नागपूर विभागीय ग्रंथालय संघ, नागपूर जिल्हा ग्रंथालय संघ व हिंगणा तालुका ग्रंथालय संघ याच्या संयुक्त विद्यमाने 56वे संयुक्त वार्षिक अधिवेशन आज हिंगणा नगरी येथे संपन्न झाले. कार्यक्रमाची सुरुवात ग्रंथदिंडीने करण्यात आली. यावेळी जिल्हा परिषद सदस्य दिनेशजी बंग यांनी या दिंडीचे उद्घाटन केले व संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन केले. या ग्रंथदिंडीमध्ये प्रियदर्शनी हायस्कूल व शामराव देशमुख हायस्कूल येथील विद्यार्थी, शिक्षक व कर्मचारी वृंद सहभागी झाले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी लेझिम ग्रंथदिंडी ही नेताजी सुभाषचंद्र बोस वाचनालय इथून काढण्यात आली होती. रायपूर बसस्थानक, गुप्ताजी हॉटेल, नेहरू विद्यालय यापासून राम मंदिर व कुंभारपुरा येथून ही ग्रंथदिंडी काढण्यात आली. यानंतर या ग्रंथदिंडीचे समापन नेताजी सुभाषचंद्र बोस या वाचनालयामध्ये करण्यात आले. या ग्रंथदिंडीमध्ये विद्यार्थिनींनी लेझिम पथक सादर केले होते. अधिवेशन हिंगणा येथील महालक्ष्मी लॉन येथे घेण्यात आले होते. या अधिवेशनामध्ये फार मोठ्या संख्येमध्ये ग्रंथालय कर्मचारी उपस्थित झालेले होते.
पूरक मागणी ज्यावेळी सादर करावी लागते त्यावेळी किमान तुमचा 70% खर्च असावा लागतो. यावर्षी आपला 90% खर्च झालेला होता. पूरक मागणी आपण शासनाला सादर केली, त्यावर बरीच चर्चा झाली. माननीय उपसचिव असतील, माननीय प्रधान सचिव असतील, आपल्या विभागाचे नियोजन विभागाचे माननीय मंत्री असतील, माननीय मुख्यमंत्री असतील, सर्वांनी आपल्या या प्रतिसादाला होकार देऊन चालू अधिवेशनामध्ये जी काही आपल्याला पैशांची गरज होती ती 68 कोटी 90 लाख रुपये मंजूर केलेले आहे. त्यामुळे आपला दुसऱ्या हप्त्याचा आणि एकत्रित हप्त्याचा मार्ग सुकर झालेला आहे. म्हणजे आपल्याला आता टप्पा नाही, टक्केवारी नाही. ही एक या अधिवेशनाच्या निमित्तानं महत्त्वाची बाब ठरलेली आहे. यामध्ये अनुदान घेताना ज्यावेळी मी आकडेवारी पाहिली, अजूनही काही 2500 ग्रंथालयांच्या वार्षिक तपासण्या देखील झालेल्या आहेत.
अशोकजी गडेकर ग्रंथालय संचालक म्हणाले की, ज्या ग्रंथालयांनी अजूनपर्यंत ऑडिट रिपोर्ट सबमिट केला नाही त्या ग्रंथालयांना अनुदान मिळणार नाही. त्याचप्रमाणे 1000 ग्रंथालयांना ग्रंथ भेट व संगणक भेट सुद्धा देण्यात येणार आहे. वाचनालयांनी आपल्या वाचकाची संख्या वाढवण्यासाठी प्रयत्न करावे.
तर त्यामुळे त्या बिचाऱ्यांना 90,000 रुपये.
या अधिवेशनाचे उद्घाटन अशोकजी गाडेकर, ग्रंथालय संचालक, ग्रंथालय संचालक, महाराष्ट्र शासन, मुंबई यांच्या हस्ते करण्यात आले होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर गजाननजी कोटेवार, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघ हे उपस्थित होते.
घाबरले नाही साठे साहेब. आम्ही हे प्रकरण तुमचं साठे साहेब माननीय नामदार तर असा काही ना काही सुरू असते मोबाईलवर आणि लक्ष देत नाही, कारण ज्यांच्या नावातच या नाही सर, जिथे निगेटिव्ह अप्रोच आहे त्यांच्याकडून काय तुम्ही तुमच्या सर्वांच्या वतीने, जिल्हा विभाग आणि राज्याच्या वतीने माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील यांचं जाहीर अभिनंदन करतो. खासदारांची माजी आहे त्यांच्या मोजा 2012 पासून आपण संपूर्ण जंत्री काढली. एका गृहस्थाला 30-30, 35 वर्ष तुमच्या नोकरीवर झाले, 30-35 वर्षात तुम्हाला पैसा किती मिळतो?
तर प्रमुख पाहुणे म्हणून शिवकुमारजी शर्मा, अध्यक्ष, नागपूर विभागीय ग्रंथालय संघ, अनिल बोरगमवार, कार्याध्यक्ष, नागपूर विभागीय ग्रंथालय संघ, भाऊराव पत्रे, प्रमुख कार्यवाहक, नागपूर विभागीय ग्रंथालय संघ, रामदास साठे, सहाय्यक ग्रंथालय संचालक, नागपूर विभागीय नागपूर, सुनील गजभाये, जिल्हा ग्रंथालय अधिकारी गडचिरोली, भूपेंद्र बोपचे, जिल्हा ग्रंथालय अधिकारी भंडारा, नितीनजी सोनवणे, जिल्हा ग्रंथालय अधिकारी वर्धा, रत्नाकर
नागपूर मात्र अजूनही एका लायब्ररीने त्या ठिकाणी भरलेलं नाही आणि वर्ध्यामध्ये 96 आणि 94 दोन शाखा लायब्ररी भरलेल्या नाही. हे मी का सांगतोय की ज्यांनी ऑडिट रिपोर्ट
आदरणीय गाडेकर साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आदरणीय कोटेवार काकाजी.
नलावडे, जिल्हा ग्रंथालय अधिकारी चंद्रपूर. प्रास्ताविक शामरावजी श्यामकुवर यांनी केले.
वाचनालयाच्या अकार्यक्षमतेमुळे 27 वाचनालय.
यावेळी MB Meshram, माजी ग्रंथालय संचालक यांनी सुद्धा मार्गदर्शन केले.
उदाहरणार्थ आपण शिक्षण संस्था बघता काही दिवस आपल्याला शिक्षण संस्था चालवावं लागते. कालांतराने त्यांच्या अटीमध्ये बसल्यानंतर पूर्ण त्या ठिकाणी टप्प्याटप्प्याने अनुदान वाढ होते आणि शिक्षकांना तर आपल्याला त्यांच्याकडून निधी मिळवता येईल. आणि त्यांचा फायदा कसा, तर इन्कम टॅक्स ॲक्टमध्ये त्यांना रिबेट मिळतो. जसं तुम्हाला 2 लाख एखाद्या इथे एखाद्या कारखान्याने दिलं तर मग काय होईल, 2 लाख त्या कारखानदाराला इतर पद्धतीने किंवा संगणकाचा कोणत्या ठिकाणी कसा वापर करावा, इफेक्टिव्हली कसा करावा.
शिवकुमार शर्मा, अध्यक्ष, नागपूर जिल्हा ग्रंथालय संघ यावेळी यांनी सुद्धा आपले मार्गदर्शन केले.
रखेंगे। अब विशेष रूप से हमारे पत्रे साहब ने नागपुर विभाग की प्रॉब्लम्स आपके सामने रखी है और श्याम कुंवर जी ने नागपुर जिले की प्रॉब्लम्स आपके सामने रखी है. कुल मिलाकर के
सुनील हुमने, सहाय्यक ग्रंथालय संचालक, मराठवाडा विभाग.
हा हॉल तुम्ही बसले, ही गर्दी तुम्ही स्वतंत्र आहे.
मराठवाड्यावरून आलेले हुमने साहेब यांनी सुद्धा आपले अनमोल असे मार्गदर्शन यावेळी केले.
त्यामुळे सूत्रसंचालकाच्या सांगत होते
ज्यांच्या मनामनामध्ये
मीनाक्षी कांबळे, जिल्हा ग्रंथालय अधिकारी, नागपूर. गोंदिया प्रभाकर घुगे, अध्यक्ष, अमरावती विभागीय ग्रंथालय संघ यावेळी ग्रंथमित्र नंदू बनसोड व ग्रंथमित्र धनंजय रहांगडे यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला.
मंचावर उपस्थित होते.
स्वर्गीय ग्रंथमित्र गजाननजी आवळे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दादासाहेब निकम सार्वजनिक वाचनालय महाल, साई सार्वजनिक वाचनालय पारशिवनी, देश गौरव नेताजी सुभाषचंद्र बोस हिंगणा, जागो वाचनालय यांना पुरस्कृत करण्यात आले. त्याचप्रमाणे संदीपजी कुहाळ स्मृती पुरस्कार दर्शना मस्के, स्मिता साने यांचा देखील सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे मातृरक्षा कुंभ विकास स्पर्धा वार्ता यांचे संचालक यांच्याद्वारे देखील मातृरक्षाचे संपादक दिगंबरजी इंगळे यांनी यावेळी सर्व पाहुण्यांना मासिक आणि शील्ड देऊन पुरस्कृत केले. त्याचप्रमाणे डॉक्टर गजाननजी कोटे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघ यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. ग्रंथालय संघटनेशी जोडलेले डॉक्टर राजेंद्र कांबळे यांना PhD झाल्याबद्दल त्यांच्या पत्नीसह त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे लायब्ररी आणि इन्फॉर्मेशन सायन्समध्ये PhD करणारे व ग्रंथालय संघटनेशी जुळलेले डॉक्टर अतुल लामसंगे यांचा सुद्धा यावेळी सत्कार करण्यात आला. अधिवेशन स्थळी येथे अनिल बुक एजन्सी व सुधीर बुक प्रकाशन यांच्याद्वारे पुस्तकाचे प्रकाशन, प्रदर्शन व विक्रीसाठी ठेवलेले होते. ग्रंथालय संघटनेशी जोडलेले पदाधिकारी व कर्मचारी फार मोठ्या संख्येने या अधिवेशनामध्ये सहभागी झालेले होते. रजिस्ट्रेशनसाठी एकच गर्दी करण्यात आलेली होती. यामुळे या अधिवेशन यशस्वी असे अधिवेशन, सक्सेसफुल असे अधिवेशन येथे संपन्न झाले. या अधिवेशनाला यशस्वी करण्यासाठी, अधिवेशन यशस्वी करण्यासाठी प्रेमराजजी कुबडे, उपाध्यक्ष, जिल्हा ग्रंथालय संघ, शामरावजी श्यामकुवर, कार्याध्यक्ष, जिल्हा ग्रंथालय संघ, नंदूजी बनसोड ग्रंथपाल, ग्रंथपाल सेवकराव, त्याचप्रमाणे देशगौरव सुभाषचंद्र बोसचे सचिव विठ्ठलजी कोहाड, सुहासजी कोहाड, भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालयाचे डॉक्टर अतुल लामसोंगे, ईश्वर भेंडे, गंगाधरराव काचोरे, दत्तात्रय अडाडकर, शामराव देशमुख विद्यालयाचे शिक्षकगण, विद्यार्थी, त्याचप्रमाणे भरतसिंह चंदेल, प्रकाश पिंपळे व विद्यार्थ्यांनी मोलाचे सहकार्य केले. दुसऱ्या सत्रामध्ये मंचावर सर्व अधिकारी वर्ग, जिल्हा ग्रंथालय अधिकारी वर्ग उपस्थित होते आणि त्यांना कर्मचाऱ्यांनी प्रश्न विचारायचे होते. अशा प्रकारे प्रश्न आणि उत्तराचा कार्यक्रम दुसऱ्या सत्रामध्ये घेण्यात आला. त्याचप्रमाणे ज्येष्ठ पत्रकार माननीय विनायकरावजी इंगळे, गजाननजी ढाकुलकर, सोपान बेताल प्रामुख्याने या कार्यक्रमाला, अधिवेशनाला उपस्थित होते. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.